उद्घाटन प्रसंगी आमच्या तालुक्याचे युवाई आदरणीय माधवरावजी पटेल, माजी आमदार यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं मी ऋण व्यक्त करतो. तसेच व्यासपीठावरती सर्व सन्मान्य आदरणीय आणि ज्या देशाला पोसण्यासाठी जो आमचा शेतकरी राजा आहे तो आमचे सर्व शेतकरी बांधव, सर्व पत्रकार बांधव, सर्व मित्रमंडळी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, त्या सर्वांचं मी ऋण व्यक्त करतो. खरंच आमच्या सर्वांचे सुखकर्ता आणि दुःखहर्ता असे असणारे आदरणीय कवळे सर, एक म्हण आहे, गुरु रायाने म्हणून मला दावली आत्मज्ञानाची ज्योत कशी लावली. ह्या म्हणीप्रमाणे आदरणीय कवळे सरांनी आजपर्यंत तुम्हा आम्हाला घडवलेलं आहे. शैक्षणिक क्षेत्रामध्ये विविध पदावर विराजमान झालेले सरांचे विद्यार्थी आहेत आणि तेवढंच नाही, त्यांची जी संकल्पना आहे, ज्या देशाला पोसणारा जो कोण व्यक्ती असेल तो शेतकरी बांधव असतो. आमदार पोसू शकत नाही, खासदार पोसू शकत नाही, ते पैसे कितीही देतील पण जे खाद्य जे जीवाला लागतं ते पुरवणारा म्हणजे तो शेतकरी आहे. म्हणून या शेतकरी बांधवांचा मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. मला सकाळी सहा वाजता फोन आला, साहेब जगताप भाऊजी म्हणले आमचे जे पाहुणे आहेत माधवराव पाटलांचे फार जिवलग मित्र आहेत. आदरणीय मोळके साहेबांचा फोन आला सहा वाजता, जगताप म्हणले आमचा वाघ तुमच्या उमरीत येत आहे. अरे बापरे म्हणलो, मला थोडी भीतीच वाटली. म्हणलो वाघ बरं येऊ द्या, काय हरकत नाही. आणि माझा सुद्धा वाघ काय कमी आहे का म्हणलो, तुमची मुलगी आमच्या तालुक्यात आहे म्हणलो, माझा वाघ काही कमी नाही, बिनधास्त येऊ द्या म्हणलो, त्यांना आम्ही काही कमी पडणार नाही. माधवराव पटेल आमचा शेतकरी खचून गेला. शेतकऱ्यांची तळमळ कवळे गुरुजींना आहे. आज या ठिकाणी सहकार्य कसं मिळालं? आज उमरी तालुक्यामध्ये इतका हाहाकार झाला, शंभर वर्षात इतका पाऊस पडला नाही तितका पाऊस या उमरी तालुक्यामध्ये पडला. तरी सुद्धा कवळे सरांच्या आशीर्वादामुळं जे ऊस उत्पादक शेतकरी आहे ते कधीही खचून जाणारा शेतकरी नाही, कारण ते शाश्वत पीक आहे. ते शाश्वत पीक असल्यामुळं आमचं दहा एकर खरडून जाऊ द्या, पण पाच एकर मध्ये आम्ही पाच लाख कसेही कमावता, आमचं कुटुंब कसंही चालू शकता. इतकी जाणीव, इतकी हिंमत आमच्यामध्ये कवळे सरामुळे आहे. म्हणून आज या ठिकाणी अनेक शेतकरी आत्महत्या करतात. मित्र हो, या ठिकाणी पत्रकार बांधव आहेत, मी एक शेतकरी म्हणून सांगतो, जीवनामध्ये तुम्हाला मुली सासऱ्याने दिल्यात, पाप त्या माऊलीचं काय चूक आहे, त्या सासऱ्याची काय चूक आहे की तुम्हाला मुली दिल्यात आणि तुम्ही त्या माऊलीचं पंचवीस वर्षात कुकू पुसता. ह्या दुष्काळाचा पर्याय म्हणून आत्महत्या नाही, दुष्काळाचा पर्याय म्हणून आत्महत्या नाही. आत्महत्या करू नका, जोडधंदे करा. कवळे सर तुमच्या अडचणीला कोण्याही राती तयार आहेत. कवळे सर जरी नसले ते महादेव आहे, महादेव पंढरपूरचा महादेव असा आमचे महादेव पाटील युवाई लाभले. यायच्या पुन्हा एकदा त्याच्या काहीतरी काढू, पण आपलं जीवन साबित ठेवू, आपलं जीवन साबित ठेवू. मरायचं नाही, मरायचं नाही, संघर्ष करायचा. संघर्ष केल्याशिवाय पर्याय नाही मित्र हो. शेतकऱ्यावर अख्खा भारत जगतो, शेतकऱ्यावर अख्खा भारत जगतो, म्हणून शेतकरी तुम्ही घाबरू नका. शेतकरी घाबरल्यानं त्याला पर्याय नाही मित्र हो. म्हणून एवढीच विनंती करतो, शेतीला जोडधंदे करा, शेतीला जोडधंदे करा. आणि आमच्या एका गावाच्या बाजूला पंचवीस गाय होता, पंचवीस. मी म्हणलो बाबा हे पंचवीस गाय होता पण पाच लिटर बी दूध निघणार. हे पायात पाय घालून हिंडू लागले, हे पंचवीस पोसू नका, दोनच पोचा, पण दहा लिटर दोनारे पोसा, दहा लिटर दूध देणारे गाई पोसा, दहा लिटर दूध देणारे म्हशी पोसा. सरांची डेअरी इतकी उत्कृष्ट आहे, त्या ठिकाणी चार पैसे तुम्हाला मिळतील. जर वेळ पडली तर कर्ज सुद्धा त्या ठिकाणी मिळू शकते. अशी व्यवस्था सरांनी केली. मग आत्महत्या करायची काय गरज आहे? आत्महत्या करणे हे चुकीचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. सरांनी सांगितलेलं आहे. आमचे गुरुवर्य सोळंके सरांनी सांगितलं, एक मोजक्यात बोला सर, आमची परिस्थिती आहे, शेतकऱ्यांना चान्सच मिळत नाही. मला कधी सत्काराची संधीच मिळत नव्हती. मी म्हणलो करावं काय? मी म्हणलं तर राजकारण तर मला काही शक्य नाही, पैसा नाही, शेतकरी राजकारणात गुंतूच नव्ह, हे आपला धंदाच नाही, पैसे अजिबात घालायचे नाही राजकारणामध्ये. पण कसा सत्कार करून मिळेल यासाठी शेतीत उत्कृष्ट काम करा. आमच्या काकांनी सांगितलं, आता नवरा बायको सत्कार केले. आमच्या एका बांधवांनी सांगलं की आपण हा आणि दुसरं लग्न झाल्यावर झालं. या या रूपात आमच्या मित्रांनी बायकोला हा डबल टाकायची संधी मिळाली, फक्त उत्पन्नामुळं, फक्त उत्पन्नामुळं, सरांच्या आशीर्वादामुळं. म्हणून मी काय केलं, कमी शेतात उत्पन्न कसं करायचं, तर जाऊ द्या मला सोळा एकर बाजूला, आपण दोनच एकर स्पर्धा करू थोडी म्हणून. मग कृषी अधिकारी चांगले होते सर, म्हणून मला स्पर्धेत उतरायचं. म्हणले सर लय उत्पन्न करावं लागते, म्हणजे लय मेहनत करावं लागते सर, तुम्ही जसं सांगाल तसं करतो म्हणून. फक्त दोन एकर मध्ये स्पर्धेमध्ये उतरलो सर. पंधरा क्विंटल त्र्याण्णव किलो एका एकर मध्ये सोयाबीन झालं आणि माझा राज्यात तिसरा क्रमांक आला. कलेक्टरच्या हाताने सत्कार होऊ लागला, मलाही आनंद होऊ लागलो. डेप्युटी कलेक्टर सत्कार करले, कृषी अधिकारी सत्कार करले. मी म्हणून माझा मार्ग सोपा एकच आहे, नुसता सत्कारच नाही, पुन्हा पन्नास हजाराचा चेक, पुन्हा पन्नास हजाराचा चेक. आत्महत्या करायची काय गरज आहे? म्हणून शेतकरी बांधवांना एवढीच विनंती आहे, शेतकरीमध्ये उतरा, शेतीला चांगलं लक्ष द्या आणि आपल्या शेतीमध्ये नियोजन महत्वाचं आहे. जे नियोजन करता आपण, शेतीला खर्च किती लागते आणि आपला खर्च किती आहे आणि उत्पन्न किती काढावं, हे ताळमेळ असल्याशिवाय पर्याय नाही. खर्च आणि उत्पन्न याचा ताळमेळ ठेवा आणि शेतीचे खर्च करता ते जोडधंद्यातूनच केलं पाहिजे.
एक कोंबडीचा अंडू पंचवीस रुपयाला जाते. माझ्याकडे कोंबडी हाता, शेरडा हाता, लाल कंदरी गाय हाता. सर, माझ्या उत्पादन खर्च करायची आज घडलं मला गरज नाही. म्हणजे अंडे जरी विकले तर माझ्या नोकरीदाराची नोकरी येते, अशी परिस्थिती आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी जोडधंदे केलं पाहिजे, दुग्ध व्यवसाय केला पाहिजे, शेळी पालन केलं पाहिजे. असे विविध जोडधंदे करून आपला संसार सुखाचा करावा, एवढीच मी या ठिकाणी नम्र विनंती करतो.